श्री स्वामी समर्थ. नोटांमध्ये ठेवा ही एक वस्तू, नोटा वाढतच जातील. मित्रांनो, तंत्र मंत्र शास्त्रातील एक असा प्रयोग, एक असा अचूक उपाय की जो आपल्याला धन, वैभव आणि पैशांमध्ये प्रचंड वाढ करतो. असा उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. खरं तर या सृष्टीमध्ये अशा अनेक वस्तू आहेत की ज्या लक्ष्मी प्रधान आहे, ज्या लक्ष्मी स्वतःकडे आकर्षित करतात. या वस्तूंचा जर योग्य वापर केला तर मित्रांनो आपल्या घरात लक्ष्मी प्रवेश करते आणि आलेली लक्ष्मी सातत्याने वाढत राहते, तिच्यात कमतरता कधीच येत नाहीत. मित्रांनो, आज या वस्तूंबद्दल आपण माहिती घेणार आहोत. ही वस्तू प्रामुख्याने लक्ष्मी प्रधान आहे. तिचा वापर केल्याने आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह हा मजबूत बनतो आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीत शुक्रग्रह मजबूत असतो त्या व्यक्तीकडे धन पैसा आपोआपच खेचला जातो. तुम्ही नोकरी करत असाल, तुमचा उद्योगधंदा असेल, व्यवसाय असेल, अगदी कोणत्याही क्षेत्रात जर तुम्ही काम करत असाल तर मित्रांनो त्या क्षेत्रातून पैशाची, धनाची प्राप्ती होऊ लागते. या वस्तूंचा वापर नक्की कसा करावा? खरं तर बहुतांश श्रीमंतांच्या घरात या वस्तूंचा सरासर वापर केला जातो आणि म्हणूनच कदाचित की काय या श्रीमंतांच्या घरात घरातला पैसा कधीच आटत नाहीत. कितीही मोठे संकट येऊ द्या, त्यांचा उद्योगधंदा कितीही तोट्यात जाऊ द्या, पुन्हा एकदा हे श्रीमंत लोक उभारी घेतात. कदाचित त्याचं कारण याच वस्तूंचा जास्तीत जास्त वापर असेल. मित्रांनो, ही वस्तू आपण आपल्या किचनमध्येही ठेवू शकतो किंवा आपल्या ज्या ठिकाणी आपली संपत्ती ठेवतो, सोनं नाणं ठेवतो, पैसे ठेवतो, नोटांची बंडल ठेवतो, त्या ठिकाणी सुद्धा या वस्तूला आपण ठेवू शकतो. ज्यांना शक्य आहे त्यांच्याकरता एक छोटासा उपाय अत्यंत प्रभावशाली आणि ज्यांना हा उपाय करणे शक्य नाही त्यांच्याकरता यापेक्षाही सरळ साधे उपाय मात्र प्रभावशाली आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावा असं वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. काही हजार रुपयात मिळणारी चांदीची डब्बी, अगदी छोटीशी चांदीची डब्बी आपण नक्की खरेदी करा. आणि या चांदीच्या डब्बीमध्ये आता सर्वांना प्रश्न पडतो, चांदीच का, चांदी सोडून चालणार नाही का? कारण चांदी हा धातू शुक्रप्रधान आहे, शुक्र मजबूत करणारा आहे आणि म्हणून चांदीची छोटीशी डब्बी आणि तिच्यामध्ये आपल्याला फक्त पाच मगजबिया, हो मगजबी, कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात ही मगजबी सहज मिळून जाते. मित्रांनो, ही मगजबी आपल्या कुंडलीतील शुक्र मजबूत बनवते. अशा पाच किंवा सात मगजबिया आपण चांदीच्या त्या डब्बीमध्ये ठेवायच्या आहेत. त्यावरती थोडेसे हळदी कुंकू टाकायचे आहे आणि त्यानंतर धूप लावून ओवाळून घ्यायचे आहे. आणि ही चांदीची डब्बी आपण आपल्या तिजोरीत ठेवा, पैशाच्या ठिकाणी ठेवा. ही डब्बी अगदी मनोभावाने ठेवा.
ठेवण्यापूर्वी आपण एखादा लाल किंवा हिरव्या रंगाचं कापड अवश्य त्या डब्बीखाली अंथरा. मित्रांनो, सातत्याने पैसा वाढत जातो, तिजोरी कधीच खाली होत नाहीत, रिकामी होत नाहीत. अनुभव घेऊन पहा. आता अनेक जण म्हणतील की चांदीची डब्बी खरेदी करणे आम्हाला शक्य होत नाहीत, तर अशा वेळी आपण एक लाल रंगाची नोट, वीस रुपयाची नोट लाल रंगाची असते किंवा लाल रंगाची नोट असेल तर कोणत्याही नोटेवरती आपण थोडे कुंकू टाकावे आणि त्यानंतर त्या नोटेमध्ये पाच किंवा सात मगजबिया आपण ठेवायच्या आहेत आणि याची ह्या गुंडाळून आपल्याला त्या नोटा गुंडाळायच्या आहे आणि एक लाल रंगाच्या धाग्याने ती व्यवस्थित बांधायच्या आहेत त्या नोटा. आणि अशी नोट आपण आपल्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवू शकतात किंवा आपल्या तिजोरीत कॅश बॉक्समध्ये जिथे तुम्ही पैसा ठेवतात त्या ठिकाणी तुम्ही हे ठेवू शकतात. ही मगजबी गुंडाळलेली नोट सातत्याने पैसा खेचत राहील. तुमची तिजोरी, तुमचं पॉकेट कधीच रिकामं राहणार नाही. अजून एक छोटासा उपाय, ज्या चलनी नोटा आहेत अगदी पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये, जितक्या काही चलनी नोटा सध्या प्रचलित आहेत त्या नोटांची एक गड्डी बनवा. अगदी छोटीशी पाच दहाची, वीस, पन्नास, शंभर, दोनशे, पाचशे अशा नोटा एकत्र घ्या. एक एक नोट घ्या आणि त्या प्रत्येक नोटीवरती या मगजबियांची पावडर करायची आहे आणि ही पावडर त्या नोटांवरती थोडी थोडी टाका आणि त्यानंतर त्याची गड्डी बनवून या नोटा आपण आपल्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवा आणि त्या कधीच खर्च करू नका. मित्रांनो, मगजबी बीचा स्पर्श झालेल्या या नोटा जोपर्यंत तुमच्या पॉकेटमध्ये आहेत तुमच्या पॉकेटमध्ये सातत्याने पैसा खेचला जाईल, नोटा खेचल्या जातील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आपण स्वतःसाठी सुद्धा स्वतः लक्ष्मी प्रधान बनण्यासाठी, शुक्र मजबूत बनवण्यासाठी एक छोटासा उपाय करू शकतात. आपल्या खाण्यापिण्यामध्ये या मगजबियांचा वापर करायला सुरुवात करा. विशेष करून घरातील जी कमावती व्यक्ती असेल, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, जी व्यक्ती घरात पैसा कमावून आणते, जी लक्ष्मीला घरात आणते त्या व्यक्तीच्या आहारामध्ये, खाण्यापिण्यामध्ये हा छोटासा बदल जर आपण केला तर शुक्र मजबूत बनतो, भाग्य मजबूत बनतं, चमकतं आणि प्रत्येक क्षेत्रातून लक्ष्मी ही आकर्षित होऊ लागते. त्यामुळे आपली बुद्धी, आपलं मन ते अशा प्रकारे बदललं की आपण योग्य निर्णय घेतो आणि योग्य प्रकारच्या निर्णयाचा फायदा हा आपल्या भाग्याला प्रबळ बनवता बनवण्यात होत असतो. महिलांनी हे मगजबी सातत्याने आपल्या किचनमधून संपू देऊ नका. सातत्याने आपल्या किचनमध्ये हे मगजबी जे आहेत तर ते असायलाच हवे. जितका जास्त काळ तुमच्या किचनमध्ये मगजबी असेल, माता अन्नपूर्णेची कृपा बरसेलच. माता लक्ष्मी सुद्धा तुमच्या घरात स्थायी वास करेल. आपण पाहिलं असेल अनेक प्रकारची मिठाई असते, त्या मिठाईला मग ज्या बिया लावतात मगजबी लाडूमध्ये सुद्धा घालतात. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमच्या घरात निगेटिव्ह एनर्जी असेल, नकारात्मक ऊर्जा असेल तर मात्र या मगजबियांचा प्रभाव फार कमी होऊन जातो आणि म्हणूनच घरातील नकारात्मकता दूर करण्याचा प्रयत्न करा. तसेच या मगजबिया आपण आपल्या किचनमध्ये काचेच्या बरणीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. माता लक्ष्मीची निरंतर कृपा आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर बरसत राहील.
आता आपण पैसे घेताना ते कोणत्या हाताने घ्यावे जेणेकरून आपल्याकडे पैसा हा येतच राहील. पैसा घेताना हे नेहमी या हाताने घ्या, जीवनात पैसा कधीच कमी पडणार नाही, उलट पैशामध्ये सातत्याने वाढ होईल. मित्रांनो, प्रत्येकाची इच्छा असते की आपण श्रीमंत असावे, आपल्याकडे भरपूर पैसा असावा, लक्ष्मी कृपा बरसावी, घराची आपल्या कुटुंबाची भरभराट व्हावी. मात्र तुम्ही त्यासाठी लक्ष्मी प्राप्तीच्या काही नियमांचे पालन करत आहात. काही असे नियम जे आपल्या धनामध्ये म्हणजेच आपल्या पैशांमध्ये सातत्याने वाढ करतील. मग तुम्ही असे नियम पाळत आहात का? त्यातील काही नियम पाहूया. पहिला नियम, त्यातील पहिला नियम म्हणजे सकाळी जो आपण पहिला व्यवहार कराल, व्यवहार म्हणजे एखाद्याला पैसे देणे किंवा त्याच्याकडून पैसे घेणे, तर या व्यवहारामध्ये स्वतःच्या खिशातून कोणत्याही प्रकारचा कॉईन म्हणजे एक रुपयाचा असेल, दोन असेल किंवा पाच दहा रुपयाचा असेल, कोणत्याही प्रकारचा कॉईन असेल तर कोणत्याही प्रकारचा कॉईन पहिल्या व्यवहारामध्ये कधीच खर्च करू नका. ज्या ज्या वेळी अशा आपण अशा प्रकारे पहिल्या व्यवहारात एखादा कॉईन खर्च करतो त्यावेळी आपल्या पैशामध्ये घट नक्की होते, म्हणजेच पैसा समाप्त होऊ लागतो. ज्यांचा या गोष्टीवर विश्वास नाही त्यांनी या गोष्टी स्वतः करून पहा, अनुभव घेऊन पहा. दुसरा नियम म्हणजे आपल्या खिशातून एखादा तरी कोणता ना कोणता कॉईन अवश्य ठेवत चला आणि हा कॉईन संपूर्ण दिवसभर आपल्या खिशात राहील, तो खर्च होणार नाही याची काळजी घ्या. मित्रांनो, हा उपाय आपल्याला खिशातील पैशांना खर्च होऊ देत नाहीत. विनाकारण जे खर्च होतात त्यापासून हा उपाय आपला आपल्याला बचाव करतो आणि पैशामध्ये वाढ सुद्धा करतो. अगदी याच प्रकारे एक अत्यंत प्रभावशाली उपाय आपण पाहणार आहोत. जर आपण या नियमांचे पालन करू लागलात तर काही दिवसातच आपल्याला दिसेल आपल्या पैशांमध्ये वृद्धी होत आहेत, पैशांमध्ये वाढ होत आहेत. आपल्या शरीराच्या दोन बाजू असतात, उजवी बाजू आणि डावी बाजू. आपल्या उजव्या आणि डाव्या या दोन्ही हातांनी पैशांचे व्यवहार आपण करत असतो, देवाणघेवाण करत असतो. हिंदू धर्मशास्त्रात आपण शिवपार्वती पहा, शिवशक्ती पहा, भगवान शिवशंकराचे स्थान हे नेहमी उजव्या बाजूस आहे. उजवी बाजू ही मजबूत मानली जाते. कोणत्याही गोष्टीचा अगदी सामर्थ्याने सामना करणारी ही बाजू असते. या उलट जी डावी बाजू असते, ज्या बाजूला माता पार्वती आहेत, प्रत्येक शक्ती स्वरूप आहेत, ही बाजू सर्जनशील म्हणजेच नवनिर्मितीची बाजू मानली जाते. या ठिकाणी डाव्या बाजूचा जर आपण योग्य वापर करू शकलो तर नवनिर्मिती साध्य करता येते, त्यामध्ये प्रचंड वाढ घडवता येते. अगदी याच नियमांचा वापर तंत्रमंत्र शास्त्राने केलेला दिसून येतो. मित्रांनो, आपण नेहमी एखाद्या व्यक्तीस पैसे देताना अगदी कोणत्याही व्यवहारामध्ये जेव्हा तुम्ही पैसे द्याल, हे पैसे देताना ती नोट दुमडायला विसरू नका. त्या नोटीची घडी करायची आहे, ती नेहमी आपण उजव्या हाताने द्या. शास्त्र असं मानतं की नेहमी उजव्या हाताने दिलेले पैसे हे निष्फळ गोष्टीवर खर्च होत नाहीत किंवा या पैशाचा दुरुपयोग होत नाहीत किंवा तुम्ही एखाद्या गोष्टीवर पैसे खर्च करतात, गुंतवणूक करतात, मात्र हा पैसा जर वाया जात असेल, त्यामध्ये घट होत असेल तर अशा वेळी लक्षात ठेवा, नेहमी पैसे देताना ते आपण आपल्या उजव्या हातानेच द्यायचे आहेत.
आणखीन एक गोष्ट, नोटा देताना त्या नेहमी दुमडून द्या, सरळ सरळ नोट देऊ नका. नोटांच्या दोन बाजू असतात, ज्या ज्याकडे असतात त्या दुमडून द्याव्यात आणि दुमडल्यानंतर नोटांच्या दोन्ही बाजू जिथे एकत्र येतात त्या दोन्ही बाजू आपल्या दिशेला असतीलच याची मात्र काळजी घ्या. नोटांची दोन्ही बाजू एकत्र केल्यानंतर ती बाजू नेहमी आपल्याकडे राहील अशा प्रकारे पैसा आपण द्यायचा असतो. लक्ष्मी यातून सातत्याने एक ऊर्जेचा प्रवाह प्रवाहित होत असतो आणि हा प्रवाह जर सातत्याने आपल्या दिशेला असेल तर पैसा कधीच वाया जात नाही, त्यामध्ये वाढ होत राहते. आता अनेक जण म्हणतील की आपण सुटकेसमध्ये पैसे देतो, एखाद्या पिशवीमध्ये देतो, तर अशा वेळी काय करावे? तर मित्रांनो, अशा वेळी त्या सुटकेसचे तोंड आहे तर ते उघडे हे तोंड तुमच्या दिशेला असेल किंवा म्हणजे ज्या सुटकेसचं तोंड उघडतं ती बाजू आपल्या बाजूला असावी, पिशवी आहे याचं तोंड आपल्याकडे राहील याची काळजी घेऊन पैसे द्यावेत. हे पैसे कधीच वाया जात नाहीत. हे पैसे रिटर्न परतून हजार पटीने ते आपल्याकडे परत येतात, त्याचा आपल्याला लाभ देतात. आणि पैसे घेताना काय करावे? तर पैसे घेताना ते नेहमी जी आपली सर्जनशील बाजू आहे, नवनिर्मितीची बाजू आहे, अशा डाव्या हाताने आपण पैसे घेत चला. आणि पैसे घेताना नेहमी आपल्या मनामध्ये अशी भावना असावी, ते पैसे आपण सर्जनशील बाजूने घेत आहोत आणि या पैशामध्ये दिन दुगणी रात चौगुणी प्रगती होणार आहे. या पैशांचा वापर करून आपण अजून धनवान आणि श्रीमंत बनणार आहोत. नेहमी मजबूत बा हाताने पैसे द्यायचे आहेत आणि घेताना ते नेहमी सर्जनशील बाजूने म्हणजेच आपल्या डाव्या हाताने घ्यायचे आहेत. माता लक्ष्मी नक्कीच तुमच्यावरती कृपा बरसेल माता लक्ष्मीची. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.